Jalna एक असा मतदारसंघ जो गेली 28 वर्ष भाजपाचा बालेकिल्ला राहिला आहे. लोकसभा 2024च्या निवडणुका देशात सुरू आहेत. अशात जालन्यातून रावसाहेब दानवे यांना महायुतीने महिन्याभरापूर्वीच उमेदवारी दिली होती. मात्र महाविकास आघाडीकडून कोण लढणार हे स्पष्ट होत नव्हतं. मात्र आता चित्र स्पष्ट झालंय आणि काँग्रेसने इथून कल्याण काळे यांना उमेदवारी देऊ केली आहे. त्यामुळे आता जालन्यात 2009ची तीच लढत बघायला मिळणार आहे. कल्याण काळे यांना 2009 सालीही काँग्रेसनं उमेदवारी दिली होती आणि ती लढत सुद्धा अत्यंत चुरशीची झाली होती. 2009च्या त्या लोकसभा निवडणुकीत कल्याण काळे यांना अवघ्या 8,500 मतांनी पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे यंदाही अशीच चुरस आपल्याला बघायला मिळू शकते. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. उत्तम सिंह पवारांच्या रूपात पहिल्यांदा भाजपाने काँग्रेसचा हा एकेकाळचा बालेकिल्ला हस्तगत केला आणि त्यानंतर 99 पासून इथून रावसाहेब दानवे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना बघायला मिळत आहेत. पारंपरिकदृष्ट्या जरी हा मतदारसंघ भाजपाचा असला तरी यंदाच्या निवडणुकीपूर्वी पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्याचं बघायला मिळालं आहे. भाजप शिवसेना युती यंदाही पाहायला मिळत असली तरी त्या युतीत पडलेली फूट अर्थात उद्धव ठाकरे आणि शिंदे सेना यांच्यातल्या मतविभाजनाचा काहीसा फटका दानवेंना बसू शकतो आणि काँग्रेस याच मुद्द्यावर दानवेंना घेरण्याच्या प्रयत्नात असणार आहे. डॉक्टर कल्याण काळे यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ते आपण जाणून घेऊया. कोण आहेत डॉक्टर कल्याण काळे? देवगिरी सहकारी बँकेच्या निवडणुकीपासून राजकीय प्रवासाला सुरुवात. काँग्रेसशी कट्टर इमान राखणारं घराणं, घरातनच राजकीय वातावरणाचं बाळकडू. दिवंगत विलासराव देशमुख यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. 2004 मध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. 2009 मध्ये आमदारकी टिकवण्यात त्यांना यश मिळालं. रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांचे सगळे सोयरे सारखेच आहेत. काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने जरी कल्याण काळेंच्या रूपात तगडा उमेदवार उभा केला असला तरी सुद्धा रावसाहेब दानवे पुन्हा एकदा आपल्या केलेल्या कामाच्या आधारावर विजयी होणार हे नक्की मानलं जात आहे. अमित शहा यांच्या मर्जीतला विश्वासू म्हणून सुद्धा रावसाहेब दानवे यांची ओळख आहे. अमित शहा रावसाहेब दानवेंची भला आदमी किंवा मेरे मित्र अशीच ओळख करून देतात. त्यामुळे आपल्या मित्राच्या मदतीसाठी जालन्यात सभा घेण्याचा निर्णय अमित शहा यांनी घेतलाय. याआधी सुद्धा अमित शहा यांनी परभणी आणि नांदेडमध्ये सभा घेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला होता. जालना लोकसभेची निवडणूक 13 मे रोजी होणार आहे. अशात 11 मे रोजी इथे प्रचाराच्या तोफा थंडावतील. त्याआधी 8 मे रोजी अमित शहा जालन्यात आपल्या भल्या आदमीसाठी सभा घेणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. आता एक नजर टाकूया इथल्या मतदारसंघाच्या सामाजिक स्थितीवर.
कसा आहे Jalna Loksabha मतदारसंघ? मराठा समाज 3,67,460 मतं, टक्केवारी 19. मुस्लिम समाज 3,48,120 मतं, टक्केवारी 18. तर इथे ओबीसी आहे 30% म्हणजे 5,80,200 मतं. बौद्ध समाज 3,28,780 मतं म्हणजेच 17% आणि इतर 3,09,440 मतं, टक्केवारी 16. तर इथल्या विधानसभेचं बलाबल कसं आहे यावर सुद्धा एक नजर टाकूया. असं आहे जालना विधानसभा मतदारसंघाचं गणित. जालनामधून आहेत कैलास गोरंट्याल जे काँग्रेसमध्ये आहेत. बदनापूर इथून आहेत नारायण कुचे जे भाजपामध्ये आहेत. भोकरदनमधून आहेत संतोष दानवे जे भाजपामध्ये आहेत. सिल्लोडमधून आहेत अब्दुल सत्तार जे शिंदे गटात आहेत. फुलंब्रीमधून आहेत हरिभाऊ बागडे जे भाजपामध्ये आहेत. पैठण इथून आहेत संदीपान भुमरे जे शिंदे गटात आहेत. जालन्यातनं वंचितकडून प्रभाकर बकले यांना उमेदवारी दिली आहे. मात्र काही ठिकाणाचा अपवाद वगळता बकले मतविभाजनात फार काही बदल घडवतील असं अजिबात वाटत नाही. एकंदरीत ही लढत दानवे विरुद्ध काळे अशीच असणार आहे. महायुतीची ताकद दानवेंच्या बाजूने आहे. अशात एक उत्तम आणि चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळणार हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.